तर परभणीच्या घटनेचे पडसाद सोलापुरात देखील उमटले आहेत. सोलापुरात अज्ञात व्यक्तीकडनं बस डेपोमधील एसटी जाळली आहे. एसटी डेपोमध्ये लावलेली शिवशाही बस अज्ञातांनी पेटवून दिली आहे. मध्यरात्री 1 ते 2च्या सुमारास ही बस पेटवून देण्याची घटना घडली. काल संध्याकाळच्या सुमारास 3 बसेसच्या काचा फोडण्यात आल्या होत्या. सोलापूर शहर आणि परिसरात पोलीस प्रशासनाकडनं तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. मात्र सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. 3 बसेसच्या काचा फोडल्यात आणि एक बस पेटवून देण्यात आली आहे. अनेकदा रात्रीच्या वेळेला बसेसमध्ये काही वाहक हे आराम करत असतात, काही चालकही आराम करत असतात. मात्र सुदैवानं यात कोणीही नव्हतं, त्यामुळे बस मात्र जळून खाक झालेली आहे. अग्निशमन दलाच्या विभागानं ही आग विझवली. अधिक माहिती घेऊयात सौरभ वाघमारे यांच्याकडनं. सौरभ, नेमका हा काय प्रकार आणि साधारण किती वाजताची घटना आहे? सीसीटीव्ही वगैरे काही मिळू शकतं का?
प्रज्ञा, जर या सर्व गोष्टीचा जर विचार करायचा म्हटला तर काल दुपारपासून ह्या घटना ज्या आहेत महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस सोबत वारंवार होताना दिसतंय. कारण काल 3 वेळा जी आहे ती दगडफेक अज्ञातांनी करण्यात आलेली आहे. 3 बसेस ज्या आहेत त्याच्या काचा फोडल्या, परंतु त्यानंतरही सायंकाळी रात्री 1:30-2च्या सुमारास जे आहे ती शिवशाही जी बस आहे ती अज्ञातांकडून पेटवण्यात आली. अशी शक्यता वर्तवली जाते की परभणीतील जी काही घटना झाली त्याच्या निषेधार्थ किंवा परभणीतल्या घटनेचे जे पडसाद आहेत ते सोलापूरमध्ये उमटतात की काय, असं देखील शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. प्रज्ञा,
नक्कीच. मात्र या संपूर्ण प्रकरणामुळे अर्थातच आपण बघतोय एकीकडे घडलेली घटना आणि दुसरीकडे उमटणारे पडसाद हे मात्र चुकीचे आहेत. आपलं निवेदन जे आहे ते मागणं अत्यंत गरजेचं होतं, अशा स्वरूपाच्याही प्रतिक्रिया आता समोर येऊ लागल्या. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.